आता बघतोय आजूबाजूला की चिंता, नैराश्य जे काही आपल्याला आपण अनुभवतोय तर त्याच्यावर मात करण्यासाठी वेगवेगळ्या पद्धती आहे, औषधोपचार पद्धती आहे, समुपदेशन आहे आणि त्याच्या जोडीला मेडिटेशन किंवा ध्यानधारणा, सजगता, माइंडफुलनेस यासारख्या उपचार पद्धती सुद्धा विकसित होत आहे किंवा त्या करण्यावर सुद्धा भर दिला जातो. पण त्याच वेळेला काही लोक असे म्हणतात की मेडिटेशनमुळे कदाचित चिंता किंवा नैराश्य अधिक तीव्र होऊ शकतं, तर हे खरं आहे का? आणि जर तसं नसेल तर ह्या गोष्टीचा पुन्हा आपल्या मानसिक स्वास्थ्याच्या वाढीसाठी कसा उपयोग करून घेता येईल?
एक मांडणी आपण सोपी अशी करू की मुळामध्ये ज्या काही ध्यान पद्धती व्यक्ती वापरेल त्या ध्यान पद्धती वापरताना त्या क्षेत्रातल्या तज्ज्ञाचा सल्ला घ्यावा आणि जर मानसिक आरोग्य क्षेत्रातील व्यक्तीबरोबर तुम्ही सल्ल्यासाठी येत असाल तर मानसिक आरोग्य क्षेत्रातल्या व्यक्तीचा सुद्धा सल्ला घेऊन ध्यानाची पद्धती निवडावी. हे पहिली महत्त्वाची गोष्ट. दुसरी गोष्ट अशी आहे की ध्यान पद्धती म्हणजे वे ऑफ मेडिटेशन जे अनेक आहेत. त्याच्यानंतर आहे ध्यानकृती म्हणजे मेथड ऑफ मेडिटेशन. तर पद्धती आणि कृती याच्यावरती माणसं भयंकर लक्ष देतात, अत्यंत काटेकोर असतात. पण ध्यान स्थिती ही मला मिळते का नाही याच्याकडे माणसांचं लक्षच नसतं, कारण त्यांना ध्यान स्थिती म्हणजे काय हेच कळलेलं नसतं. आणि ध्यान स्थितीच्या मानसशास्त्राच्या आणि अध्यात्माच्या थोड्याशा वेगळ्या रंगाच्या व्याख्या आहेत. म्हणजे असं आहे की मानसशास्त्रामधल्या मेडिटेशनमध्ये आपल्याला विचार भावनांचा साक्षीभाव आला, तो अवेअरनेस आला तरी आपल्याला ते चालतं. त्या तऱ्हेचं डिस्क्रिमिनेशन आलं तरी ते आपल्याला चालतं. तेवढा दूरस्थपणा आला तरी तो आपल्याला चालतो. हे अध्यात्माच्या क्षेत्रातली पहिली पायरी तीच आहे. तिथं मानसशास्त्र म्हणतं की आता हे एवढंच तुम्हाला झेपतंय ना तर एवढंच करा. अध्यात्मामध्ये जी साधना आहे त्या साधनेमध्ये तुम्हाला जे आपले व्यक्त विचार आहेत त्या व्यक्त विचारांच्या पुढे असलेली फक्त अनुभव स्थिती जी आहे ती अनुभव स्थिती यावी याच्यासाठीची साधना असते. ही साधना प्रत्येकाला जमेलच असं नाही आणि तो प्रत्येकाचा गोल किंवा ते उद्दिष्ट असायला पाहिजे असं पण नाही. म्हणून आपलं उद्दिष्ट मानसशास्त्रीय पहिल्यांदा सफल करावं ते सफल केल्यानंतर आणि आपण मानसिक आरोग्याच्या दृष्टीनं स्थिर झाल्यावरती मग निश्चितपणे आध्यात्मिक अनुभवाकडे जायचं असेल तर जाता येईल. म्हणून माणसं ध्यानस्थितीवरती अजिबात लक्ष देत नाही. पुढचा महत्वाचा भाग असा आहे की ध्यानस्थिती केलीत तर त्याचा चांगला परिणाम तुमच्या ध्यान वृत्तीवर होतोय का नाही? म्हणजे मी जर अर्धा तास मेडिटेशन करत असेल तर नंतरच्या किमान एक तासामध्ये माझं नकारात्मक भावनांचं एक्सप्रेशन, ती अभिव्यक्ती ताब्यात येते का? का मेडिटेशन केल्यानंतर 5व्या मिनिटाला मी तेवढाच सडकून भडकतोय?
<chuckles>
ध्यान स्थितीचं प्रतिबिंब ध्यान वृत्तीत जर पडत नसेल तर सगळंच समीकरण तपासून पाहायला पाहिजे. मग ती मेथड, आणि मेथडच नाही, आपण कशी ती मेथड करतोय ती मेथडच आपल्याला बघायला पाहिजे. हा जो भाग आहे, मी किती शब्द वापरले बघ, ध्यान पद्धती, ध्यान कृती, ध्यान स्थिती आणि ध्यान वृत्ती.
वृत्ती.
तर ध्यान वृत्तीमध्ये जर फरक पडला तर मग तुमचं मेडिटेशन आहे त्याचा काहीतरी चांगला परिणाम होतोय असं आपल्याला दिसेल. हे जर तुम्ही लक्षात घेतलं आणि जर त्या क्षेत्रातल्या तज्ज्ञाचा आणि मानसिक आरोग्य क्षेत्रातल्या तज्ज्ञाचा जर तुम्ही सल्ला घेतला तर त्याच्यातून तुम्हाला हवं तसं कॉम्बिनेशन तुमचं तुम्ही तयार करू शकाल. म्हणून मानसशास्त्रामध्ये ध्यानधारणा या क्षेत्रामधले विद्यार्थी असतील, अभ्यासू असतील, पण अध्यात्म क्षेत्रामध्ये ध्यानधारणेमधले साधक असतील. अगदी वरती त्यांना मुमुक्षू म्हटलेलं आहे. त्यामुळे हे आपल्याला विद्यार्थी, अभ्यासक, साधक, मुमुक्षू असे चार गटच सांगितलेले आहेत आपल्या परंपरेने सुद्धा.
हं.
त्यामुळे हे जर आपण लक्षात घेतलं की सध्या आपण बाबा विद्यार्थी आहोत, मग अभ्यासक होऊ, मग साधक होऊ, मग बघू पुढे काय ते, असं जर बघितलं तर ते महत्वाचं आहे. आणि ही गोष्ट ध्यानधारणा सांगणाऱ्या तज्ज्ञांनीही लक्षात ठेवणं आवश्यक आहे की आपल्याकडे येणाऱ्या व्यक्तीची इयत्ता कोणती, म्हणजे त्या व्यक्तीनेही लक्षात घेतली पाहिजे आपली इयत्ता कोणती, आणि तज्ज्ञांनीही लक्षात घेतली पाहिजे की हा माणूस कोणत्या इयत्तेमध्ये आहे.
हं.
तर तसं झालं तर योग्य मार्ग त्या ध्यानाचा हा घेणं हे दोन्ही लोकांना, म्हणजे शिकवणाऱ्याला आणि शिकणाऱ्याला, दोघांनाही ते अधिक सोपं जाण्याची शक्यता.